नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना संध्याकाळची वेळ होती, ह्या टायमाला मी वरण भाताचा कुकर लावत होती आणि व्हिडिओ आहे ना दोन तीन दिवसाचा मिळून येतो आहे तुम्हाला आज, कारण की व्हिडिओ काढायला वेळ पण मिळत नाही मला. आणि मग आता जेवढं आहे तेवढं तुमच्यासमोर म्हणजे चला आपण शेअर करू. आणि मी वरण भाताचा कुकर लावून दिला होता आणि लगेच पीठ पण मळून घेतले. ती म्हणते मग बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ना पीठ चांगलं भिजून राहील. पीठ चांगलं भिजलं ना तर पोळ्या पण छान येतात. भाजीला ना मी कांदापात करणार होते, त्याच्यासाठी ना शेंगदाणे आणि मिरची, लाल मिरच्या घेतल्या होत्या. पालेभाज्या त्याने लाल मिरचीच टाकतो आम्ही शक्यता करून. ते चांगले खलबत्त्यात कुटून घेतले आणि त्याच्यात थोडीशी हळद टाकले. कोणी हळद टाकतं कोणी नाही टाकत. आणि कांदा पात टाकून थोडं म्हणजे चवीनुसार मीठ टाकून छानपैकी परतून घेतली. आणि सगळ्या पालेभाज्या आम्ही शक्यता करून अशाच करतो, त्याच्यात काही जास्त टाकत नाही, साध्या सिंपल राहतात. आणि इथं कुकर पण रेडी झालेला होता माझा. डाळ आहे ना तुरीची मुगाची डाळ मिक्स टाकलेली होती आणि ती छान अशी रवीने ना घसटून घेतली होती. आणि आज ना मी तुपाची फोडणी देणार होती. तूप आहे ना आमचं घरचंच असतं त्याच्यात. आणि हिरव्या मिरच्या पण नव्हत्या, आज गुरुवारचा बाजार नव्हता, त्यादिवशी मी गेलीच नव्हती बाजाराला ना, मग त्याच्यामुळे ना हिरव्या मिरच्या पण नव्हत्या राहिलेल्या, लाल मिरचीतच केल्या. आणि लाल मिरची, लसूण आणि थोडे जिरे टाकलेले होते आणि ट टमॅटो पण टाकला होता. आणि कोथिंबीर नाही वाळवून ठेवलेली नव्हती, कोथिंबीर होती. वरणात आहे ना गरम पाणीच वा वापरायचं, जेणेकरून आहे ना वरण पण टेस्टी लागतं, नाही तर वरण पण चांगलं लागत नाही. आणि आता इकडे मी वरणाची पूर्ण रेडी झालं होतं वरण पण. आणि लगेच मी पोळ्या पण करून घेते, कारण की पीठ चांगल्यापैकी भिजवून ठेवलेलं होतं ना, तर मग पोळ्या करायला छान पोळ्या येतात. तर तुम्ही पण नक्की ना प स्वयंपाक करायच्या आधीच पीठ भिजवून ठेवा, खरंच पोळ्या खूप छान मऊसूत येतात. आणि मी ज्याप्रमाणे पो पोळीची फोड केली ना त्याप्रमाणे तुम्ही करून बघा, पोळ्या पण छान फुगतात. खरं सांगू का, मला पण पहिले काही पोळ्या येत नव्हत्या, पण मी आता अशा ज्याप्रमाणे केल्या ना त्याप्रमाणे करायला शिकली ना, तशा पोळ्या पण छान अशा टम्म अशा फुगतात. तुम्ही बघू शकता, चांगल्या मस्त फुगतात. त्याच्यामुळे ना मला अशीच पोळी करायला पण आवडते. आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर ना किचनवरचा पसारा बघा, खूप सारा किचनवर पसारा पण पडलेला होता. नंतर किचन पण माझा स्वच्छ क्लीन करून घेतला होता, कारण संध्याकाळच्या वेळेस आहे ना किचन स्वच्छ असला का सकाळी सकाळी कामाला पण छान असा मूड पण येतो. त्याच्यामुळे रात्रीचं आहे ना किचन सगळं क्लीन करून ठेवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी ना दुपारच्या वेळेस आरूला ना पापड्या खायच्या होत्या, तिने मला पापड्या करून दे, पण म्हटले मी नाही देणार. तर मग तिने ना पोंगे खाली पडलेले होते, म्हणजे खाली ठेवलेले होते ना, मग तिने पटकन ते पोंगे तळायला घेतले. म्हणे मम्मी मी आज तळून बघते. तिला म्हटले नको बाई चटका बसेल, पण ती ऐकत नव्हती. मग तिनेच थोडे तळले, नंतर मी तळून दिले. आणि आजी ना आत्या ते गावाला गेले होते ना, मी आजीला फोन करून बोलून घेतलं, कारण की स्वामी इतका त्रास देत होता ना, त्याच्यामुळे मला कोणतेच कामं करता येत नव्हते. मग आजीला म्हटले तू निघून ये, आत्याला जाऊन दे राहून दे, पण तू तरी निघून ये. नाचू राहिला.
अरे काय लबाडा
काय देऊ राहिले भाऊ?
बाबा तर पावडे सांगितले ते ना, सुरसुर सुर दिली लावून, हं सुरसुर लावली आजीला. दादा आहे रे माझा, दादा आहे, दादा आहे रे माझा, दादा आहे. गाडीतून उतरलो, फुल गाडी भरली होती.
आम्ही इकडे उतरलो.
असं म्हणते पळतच उतरला गाडीतून आणि पकडली गाडी वर चढलं, दिली आमची पैसे जाय गावातली गाडी आहे म्हणून.
संदीप गेला का त्याला मला आणून पोराला पावडा
काय बाबा?
पावडे आण म्हणून असं.
दस दोनशे रुपयाचा आण
हा एक ते पाचशे रुपये, शंभर रुपये त्यांना दे, शंभर
हा
त्यांना
यांना दे, आणू काही करू नाही त्यांना एक
नका बाळा, नका देऊ.
का बरं तो पावडा आणा सांगितलं होता.
दोनला शंभर शंभर ते
पावड आणायला सांगितलं आज.
मग
ते म्हणा
हा म्हटली ती, पण आता नको.
ती म्हणते तुम्ही का नाही आणली? आपण इकडे उतरलो का नाही?
इकडे उतरलो
चिचा खाली उतरलो आम्ही,
मग जाऊन दे.
चिचा खाली उतरलो. ते मा ते माणसाला विचारलं तिला चालू चालू पावडे काय रे, म्हणतो नाही बनवायला लागते असं बोल हाय पण बनवायला लागते.
हम्म.
तुझ्या बघ आणि त्यांना आणि त्यांना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आत्ताच तुम्हाला सकाळपासून आता भेटते. आता आहे ना संध्याकाळी आमच्या गावात ड्युटी आहे, तिथं जायचं आहे. आणि मी आज आहे ना ही साडी घातलेली आहे खूप दिवसांनी, म्हणजे असं म्हणतात तर खूप वर्षांनी ही साडी घातली मी. आणि आज काय स्वयंपाकाला सुट्टी आहे आम्हाला. आज आम्ही बाहेर जाणार आहे. मग आज फक्त मामा ड्युट्यांमध्ये जाणार आहे, फक्त मला तिथं साडी देण्यापुरतीच जायचं आहे, कारण की स्वामी पण आलेलं म्हणजे आजीच्या इथं ठेवलेला आहे. आजी पण आली आता, तिला बोलून घेतला आम्ही स्पेशल, कारण की तो राहत नाही ना त्याच्यामुळे. आता फक्त मामा आणि मीच जाते आणि तिथून फक्त मी साडी देऊन रिटर्न येणार आहे. मामा मला आणून घालतील. तुम्ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा.
राहते ना, मोठे माणसं असले का खूप बरं राहतं, कारण की त्यांचा खूप मोठा आधार राहतो आपल्याला. कारण की आजी आली होती ना, त्याच्यामुळे ना मी स्वामीला ठेवून बिनधास्त गेली. कारण की मग आजी नसती आली तर मी गेली पण नसती, पण आजी होती म्हणून. आणि खरं तर माझ्या माझ्या आजीचा मला खूप सारा आधार आहे. आ आजीमुळे ना मी कुठं पण फिरू शकते. खरंच म्हणजे मी ग्रेट आहे असं म्हटलं तरी चालेल. माझी आजी मा माझ्याजवळ आहे. खरंच आजीचा मला खरंच खूप खूप आधार आहे. आणि आजीला मी आता खरंच मनापासून धन्यवाद सांगते. आता आजी काही इथं ऐकायला नाही आहे, पण ती व्हिडिओमध्ये नक्कीच ऐकाल, ती नेहमी व्हिडिओ बघते. आणि मला म्हणजे खूपच छान वाटतं माझ्या आजी असल्यामुळे. आणि इकडे ना आता मा आम्हाला ना आज बाहेर पण जेवायला जायचं होतं. ते म्हणे आज सुट्टी घे जेवणाला. आजी बाबांना पण म्हटली चला, पण आजी बाबा नाही म्हणे आम्हाला नाही आवडत हॉटेलचं जेवण. मग त्या नाही आल्या. मग त्याच्यामुळे ना म्हटले आपण तरी जाऊन येऊ, कारण की इतकी दमलेली होती ना मी. आज स्वामी इतका त्रास देतो ना मला. म्हटले चला आज आज थोडी जेवणाला सुट्टी. मामांना पण म्हटलं, पण मामा पण नाही आले. इकडं हेच मी आजीला म्हणत होती चल चल, पण काय आजी येत नव्हती.
थोडा दवा जोडली केली दीड वाजता दवा जोडली.
याचं ना समीक्षाला म्हटले ना, आम्ही ना नेहमी ह्याच ढाब्यावर येतो जेवण्यासाठी, कारण की आम्हाला हाच ढाबा आवडतो. हरिओम म्हणून ढाबा आहे, खूप छान इथे जेवण मिळतं. आणि हॉटेलमध्ये ना जेवण थोडं गो गोड गोड लागतं, तसं आम्हाला गोड नाही आवडत, आम्हाला तिखटच आवडतं. त्याच्यामुळे आम्ही ढाब्यावरच जेवण्यासाठी येतो. कधी कधी जातो हॉटेलमध्ये, असं वाटलं तर पोरांना तिथे एक करिश्मा म्हणून हॉटेल आहे, तिथे गेलो तो गेलो पोरांना खेळण्यासाठी, नाहीतर आम्ही ह्याच ढाब्यावर येतो. आणि इथं वंशनी ना स्वामीला घेतलं होतं, त्याला जास्त घेऊ वेळ नाही घेऊन जमत नाही.
दादाच आहे.
आणि घरी येताना ना गावात आमच्या इथं शिवजयंतीची तयारी चालू होती. खूप म्हणजे ह्या वर्षी खूप जोरात शिवजयंतीचा कार्यक्रम आहे आमच्या इथे पण. खूप छान असं डेकोरेशन पण केलेलं होतं इथं, तुम्हाला मी दाखवते. म्हणजे खूप असं मी फर्स्ट टाईम पाहिलं, का आम्ही मळ्यात राहतो त्याच्यामुळे काही इकडं गावात येण्याचा आमचा संबंध नाही आहे, पण छान वाटलं डेकोरेशन म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण थोडं शेअर करते. आणि दुसऱ्या दिवशी ना आरूला पण नऊवारी घालून जायचं होतं आणि सकाळीच लवकर पण उठायचं होतं मला त्या दिवशी. हे बघा आरूला पण छान असा मेकअप पण करून दिला होता. म्हणले आ ती म्हणे मग माझा थोडासा व्हिडिओ घे, मग तिचा थोडासा व्हिडिओ पण घेतला होता. आणि आजी होती ना त्याच्यामुळं पण तिचं आवरून द्यायला मला जमलं नाही, तर ते पण नसतं जमलं.
शू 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 शू.
आजी खूप छान माझ्या स्वामीला सांभाळते. तुम्हाला म्हणते ना नेहमी मी ग्रेट आहे म्हणून.
कुठे आहे ग? हा.
तर आता आरू पण चालली होती, ती वाट बघत होती समीक्षाची. आणि आरूला मी ना छान असा आंबाडा पण घालून दिला होता नंतर. आणि त्याच दिवशी संध्याकाळ दुपारची वेळ होती आणि त्यावेळेस ना वहिनीने मग अचानक पापड काढले बनवायला, त्यांचे पापड संपले होते ना, म्हणून मग म्हटले चल थोडेसे त्यांना पण करू लागते पापड. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा सपोर्टची खूप गरज आहे, प्लीज तुम्ही तुमचा सपोर्ट असून द्या आमच्या मागे.
मिनिटांचा का सेकंदांचा? आणि
आणि इथं स्वामी समीक्षाचं आणि आरूचं पण भांडण चाललं होतं.
चपात्या एकदम भारी येते, हे नाही येत काय?
पण पापडही लाटता येत नाही त्या लाटण्याने.
हा, पण बाई, पापडांसाठी असे पण एक घेता येईल ना.
कधी पापड झाल्यावर.
पापड झाला म्हणजे दोन किलो करतोय, मग नंतर परत करायचं असलं तर घेऊ. नाही आम्हाला कितीच कितीच नाही. चाळीस पन्नास असलं तर तू काय घेऊन देशील? अरे मग कशाला मागून घेऊ? ए? पुढे हे ना. <laughs>